अरे बापरे, दीड तिला आणलेलं ही का?
हा.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे मम्मा, अरे मला तुझा हॅपी बर्थडे आहे ना, म्हणून मी गिफ्ट आणलाय. हे बघ गिफ्ट.
छान आहे.
थांब, तुझ्या खेळतात ऐकून.
दीदी, किती बांगड्या घालायला लागल्यास ग?
असं घालते की आम्हाला बुड द्यायचे आ तिकडं तिकडं बघून.
स्कूलमध्ये दोन नाही तर चार घालून जायचं, एवढ्या घालून नाही जायचं दिदू.
नाही रे मम्मा, दोन घालून तुला भिवले येईल का?
मग किती घालायचे दाखव मला.
दोन घालायचे.
हे हातात दोन घातलेत काय?
हा, हातात चारच घालायचे. किती हातात लय घालायचे.
बघू परी.
कसले गरज?
कसे पाय हातात घालून बसलाय तुम्ही?
असं तुला काय करायला नाही येत तुम्ही तर ते आम्ही पण भूल जाय. तो कसं सोडून जाते तर तुम्ही पण सोडून जायला लागले ग. मम्मा, तू कधी सोडून नाही जात. एवढ्या बांगला घाल कशी तिची चालली होती. पिंगली बाण दिदू, एवढी पिंगली बाण का बोलता ग? किती काम तोंडीत जरा थांब की जरा शिकाळू दे. गळ्यात घालते की कितली कसल्या गळ्यात.
तुझं काय चाललंय दिदू?
काय बघत्या घातलंय.
किती बांगड्या हातात घातले तुला माहिती आहे का?
आता घालणार आम्ही भुलताना आलाय. किती तुमच्या वाले बोल, मला काय होतंय तुला तर. वा मम्मा, माझ्या भात ना का?
बसतंय की.
झुमकावाली पोरं नदीत गेले.
आपण रात्री 10 वाजले, झोपूया का आता?
नाही नाही.
अगं, झोपूया का?
नाही.
मग काय करायचेस?
तिथं बसून असं खेळायचे बांगड्या घालायच्या.
चला, बॉक्सवर ठेवू का आता मी?
नको नको.
काय करायचेस तुला? त्यातलं काय पाहिजे ते सांग, पटकन काढून घे.
मम्मा, छोट होती तेव्हा हे आणलेलं आम्हाला.
हां, आबाने आणलेलं.
आम्हाला हे आणलेलं आणलं आमच्या घरात घाललेलं. मम्मा, दीदीला हे आणलेलं, मला हे आणलेलं. दीदू, बघू तुला बघते. अरे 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 अरे.
पडेल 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 बाबा.
अरे, मला हे मी शिवून देते फक्त तुला. आता कुठं होईल? नाही, हे नाही, हे आहे, हे बांगड्या आहे, हे पण आहेत, हे पण आहेत, हे आहे, हे आहे, हे हा, हे घाट बसतंय का बघू. कोण आणल्या?
म्हणे राजूरच्या अक्कानं.
बसतंय का?
बघ की बसते का, मला काय माहिती.
नाही बसत.
हा, जेवढ्या बसते तेवढ्या सगळ्या घालायच्या आपण. हा, काय सोडायचं नाही. हां, स्कूलमध्ये तुम्हाला बांगड्या घालायला सांगितले, बरोबर? हां.
तू किती घातली? अरे बापरे, दीड.
मी एकच घातल्या.
अरे बापरे, दीड बोल.
घाला.
अरे बापरे, माझ्या गळ्यातलं.
तुझ्या गळ्यातलं आहे का ते दिदू? पर्स आहे तुझ्या एका. ठेव खाली.
बोलते ती. ह्याला बांगड्या आणि मग सगळ्यांना ती घालायची. ही कोण आणल्या?
हा. ती मामीनं आणलं. ती बसत नाही आता तुला. खाली ठेव. तुला ही बसत्या बाळा. तो ही एक बसत्या.
बसती का?
हां, आणि ही पण बसत्या.
ती बसत्या का?
हां, तुला सगळं बसते परत तुझ्या.
तुझ्या हाताला काहीच नाही लागलं.
हां, बसतोय. बसलं का तिथू?
नाही आणून बसलो.
बसलं का तिथं?
बसलं का मम्मा मला तो?
हां, तुला बसतोय. हां दिदू, हे हात जरा मोकळा राहिला, तिथं पण घाल ग.
नाही ग.
एकाच हातात लय झाल्या ग.
एका हातात लय झालं. त्याला पण घालणार आता, त्याला ते म्हणून घालणार आहे.
हां, घाल घाल. काय नाही, तुम्ही घालायच तेवढं घाला आता, मी नाही म्हणणार.
ही मला मम्मा दोन सापडले की.
हा, एक तुला आणि एक दीदीला आणलेला.
ही घे दिदू, हे शंकर दुसरी ही मला बी.
हा, घाला गळ्यात. Very good.
Shankar उरड मम्मा, शंकर शंकर देव पप्पा, म्हटलं म्हटलं म्हटलं, शंकर देव पप्पा, म्हटलं म्हटलं म्हटलं.
हा.
खोटं का नाही?
काढायला आलं तुम्ही करा, मी तीच कामावर असते. शोखी बांगडी बसत्या.
शंकर देव पप्पा, म्हटलं म्हटलं.
बरं, बॉक्स वर ठेवू का आता? बॉक्स वर ठेवू का?
नको रे.
अगं, हातात कुठं जागा आहे ग दिदू?
हाय गं.
कुठं जागा आहे?
खोटं बोलत्या ना.
काय खोटं बोलले मी?
मम्मा, ही कोणाची? शंकर तारे.
रामकृष्ण हरी देवा.
एक काढू का मम्मा? छोटी तिथं आम्हाला दोन आणलेलं आहे. पोरं डबीत बेडले चाली. हो मम्मा, मम्मा, मला छोटी छोटी तेव्हा मी बघणार ना.
हा.
आणि मोठी जरा होक होक.
हा.
हो, हे तर हे कुठे बांगडी आल्या?
त्याला लॉक करायचं असतं.
आणि काय करायचं?
घाल तू, तोड. हा, तोड मोड, तू काय करायचं ते कर.
हे काय करायचं? मोड कसलं ग? अरे, तोडलं.
घालते, थांब. आता कसं बसतो हे? कट कट बसत्या.
राहू दे दिदू, राहू दे, राहू दे. डोक्याचा ताप करू नकोस बघ.
हे अनेक मला सापडलं.
आता ती पण मोडणार आहेस का? ठेव इथं.
हे बघ.
घाल घाल.
दुसरं घालते.
घाल घाल हा खाली.
एवढं करत्या शंकर तारी बिल. मम्मा, माझ्यातलं कुठं पैसे बघ.
तीच त्यात पडलं असेल रे बा.
नाही, आता दिसवाई
हा, घाल गळ्यात ते.
म्हणजे का?
हा, very good.
Belt घातलंय म्हणूनच कसं बसून.
अगं, ते चुकून त्यात गुंतलं.
ए, मला बांगड्या का घातल्या?
आता बरं झालं, हातात बांगड्या बसण्यात गळ्यात घातल्या, एक नंबर केलं.
एक नंबर. फारच दिसतात बांगड्या.
भारी.
टोली पाक टोली मम्मा.
नाही, ते वेगवेगळे आहेत त्या.
वेगवेगळ्या कसल्या?
घाल घाल, हातात जागा आहे तेवढी घाल हं बाळा.
हा, ते घालते.
Very good. हा हा, कमॉन कमॉन. काढायचे नाहीत आज, रात्रभर घालून झोपायचे, ठीक आहे? Very good. अगं, ते बांधून ठेवले, हरवते ते परत कपर कपर.
शंकरवाला दूतर शंकर नदीचा झाला शंकरवाला
दिदो.